नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य असाल आणि तुमच्या विरुद्ध जर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 39 खाली अपात्रतेची कारवाई झाली असेल किंवा तुम्हाला पदावरून दूर करण्यात आलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला पुन्हा निवडून येण्याचा हक्क आणि अधिकार कायद्याने आहे का, किंवा तो कोणत्या परिस्थितीत असेल किंवा त्या संदर्भात कायदेशीर नियम आणि अटी हे कशा स्वरूपात असतील या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 39 मध्ये जर एखाद्या सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी जर बेकायदेशीर कृत्य केलं असेल किंवा त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये बेकायदेशीर ठराव पारित करून जर त्यापासून काही आर्थिक लाभ करून घेतला असेल किंवा गैरवर्तवणूक, ज्याला आपण मिसकंडक्ट असं म्हणतो, अशा प्रकरणांमध्ये जर ते दोषी आढळून आले तर अशा परिस्थितीमध्ये जे काही उपविभागीय आयुक्त असतात, म्हणजे विभागीय आयुक्त असतात, तर त्यांना त्या संदर्भात कारवाई करण्याचे किंवा त्या सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यांना अपात्र करण्याचा किंवा त्यांना त्या पदावरून काढून टाकण्याचा हक्क आणि अधिकार असतो. परंतु या स्वरूपाची कारवाई करत असताना विविध नियम देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, सदरची कारवाई करण्याचे संपूर्ण अधिकार हे फक्त विभागीय आयुक्त यांना असल्यामुळे तुम्ही फक्त त्यांच्याकडेच पिटिशन दाखल करू शकता आणि त्यांच्याकडे पिटिशन दाखल केल्यानंतर ते पिटिशन दाखल केल्यानंतर त्यामध्ये संबंधित सीईओ किंवा गटविकास अधिकारी असतात यांच्याकडे त्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी ते प्रकरण हे खाली पाठवलं जातं आणि ते प्रकरण खाली पाठवल्यानंतर त्यामध्ये विशेष कसून चौकशी केल्यानंतर त्यामध्ये जर अहवाल हा पॉझिटिव्ह आला किंवा रिपोर्ट जर हा पॉझिटिव्ह आला तर अशा परिस्थितीमध्ये ते सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य हा त्या कारवाईस पात्र ठरत असून त्यावर त्यांना पदावरून काढून टाकण्याचा हक्क हा विभागीय आयुक्त यांना असतो. परंतु यामध्ये एक महत्त्वाची कायदेशीर त्रुटी अशी असते की या स्वरूपाचे अधिकार हे फक्त म्हणजे चौकशी करण्याचे अधिकार हे फक्त सीओ यांना असतात, म्हणजे सीओंनीच ते अधिकार हे स्वतः अवलंबून म्हणजे त्यामध्ये चौकशी केली पाहिजे. काही वेळेस सीओ हे दुसऱ्या अधिकाऱ्यांना ते अधिकार सुपूर्द करतात आणि अशा परिस्थितीमध्ये जर ती चौकशी झाली असेल तर ती चौकशी बेकायदेशीर असते असं सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालय यांनी विविध न्यायनिवाड्यांमध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर का तुम्हाला त्या संदर्भातली चौकशी करायची असेल तर त्यासाठी फक्त सीओ यांनाच या संदर्भातला अधिकार हा कलम 39 खाली देण्यात आलेला आहे.
आता जर एखादा सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य हा जर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 39 मध्ये पदावरून काढून टाकण्यात आला असेल तर त्यामध्ये त्या व्यक्तीला, त्या संबंधित व्यक्तीला जवळपास 6 वर्षापर्यंत निवडणूक लढवता येत नाही. या संदर्भातलं एक जजमेंट असं आहे की या प्रकरणामध्ये या स्वरूपामध्ये एक तरतूद ही 5 वर्षाची होती, परंतु कालांतराने त्यामध्ये बदल करण्यात आला, अमेंडमेंट करण्यात आली आणि ती तरतूद ही 6 वर्षाची करण्यात आली. म्हणजे या अगोदर जर 39 खाली एखादा सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य हा अपात्र झाला असेल तर त्याला 5 वर्षापर्यंत निवडणूक लढविण्याचा कोणताही हक्क आणि अधिकार हा या कायद्यानुसार नव्हता. या स्वरूपाची तरतूद ही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 14 मध्ये देण्यात आलेली आहे. कलम 14 देखील आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटलं गेलं आहे की जर एखादा व्यक्ती हा 39 खाली कारवाईस पात्र ठरून जर अपात्र केला गेला असेल तर त्याला ती निवडणूक 5 वर्षापर्यंत अगोदरच्या नियमानुसार आणि आताच्या नियमानुसार 6 वर्षापर्यंत लढविता येत नाही. परंतु जर 6 वर्ष ही जर कंप्लीट झाली असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीला म्हणजे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना ती निवडणूक ही पुन्हा लढवता येते. आता मित्रांनो, हा जो पिरियड असतो 5 वर्षाचा किंवा 6 वर्षाचा, हा कुठून गणला जाऊ शकतो? तर ज्या दिवसापासून ती ऑर्डर ही झालेली असते, म्हणजे ज्या दिवशी ती ऑर्डर झाली त्या दिवसापासून 5 वर्ष किंवा 6 वर्ष. आता मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये काही रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट आणि प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट या दोन पार्ट असतात. म्हणजे अमेंडमेंट येण्यापूर्वी जर तो व्यक्ती हा 39 खाली त्या कलमाखाली अपात्र केला गेला असेल तर फक्त 5 वर्षाचाच पिरियड त्यामध्ये हा कॅल्क्युलेट केला जाऊ शकतो. परंतु ज्या दिवशी ती अमेंडमेंट अस्तित्वात आली त्या दिवसानंतर जर तो उमेदवार म्हणजे सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य हा जर अपात्र करण्यात आला असेल तर मात्र त्यासाठी त्याला 6 वर्ष हे थांबावंच लागेल आणि त्यासाठी तो प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट लागू होतो. म्हणजे कायदा जर आज पारित झाला तर आजपासून पुढे जे लागू होतं तर त्याला प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणतात. आणि कायदा जर मागच्या यांना लागू केला गेला असेल तर त्या स्वरूपाचा उल्लेख म्हणजे ही तरतूद ही भूतकाळातील कृतींना देखील लागू होईल अशा स्वरूपाचा उल्लेख त्या तरतुदीमध्ये जर केला गेला असेल तरच अशा परिस्थितीमध्ये ती तरतूद ही भूतकाळातील गोष्टींना देखील लागू आहे असं म्हणता येईल. परंतु तरतूद करत असताना जर या स्वरूपाचा कुठलाही उल्लेख केला गेला नसेल, जसे की ही तरतूद ही भूतकाळातील कृतींना लागू नाही किंवा भविष्यातील तरतुदींना लागू होईल असा जर काही उल्लेख नसेल तर याचा कायदेशीर अर्थ असा होतो की हा फक्त पुढील म्हणजे आजपासून पुढच्या कृतींना लागू होतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मित्रांनो, जर का तुम्ही सरपंच, उपसरपंच आणि सदस्य असाल आणि तुमच्यावरती जर तशा स्वरूपाची कारवाई झाली असेल किंवा असे काही लोक आपला व्हिडिओ बघत असतील की ज्यांना त्या व्यक्तींविरुद्ध आक्षेप घ्यायचा असेल तर या गोष्टी माहीत असणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.